आज मोबाईलमध्ये अडकलेल्या लहान मुलांना मैदानात आणून लगोरी, लपंडाव, सुरमांड, चेंडूफळी हे खेळ शिकवणारा नटखट सवंगडी श्रीकृष्ण पाहिजे. आज ऊच नीच, जात पात, गरीब श्रीमंती हे काहीही न मानता जमलेल्या सर्व गोपाळांची भाजी भाकरी एकत्र करून त्याचा काला बनवून एकमेकांच्या मुखात घालणारा आणि समानता शिकवणारा मानवतावादी श्रीकृष्ण पाहिजे. आज शिक्षकांचा आदर कसा करावा हे जगाला कळण्यासाठी ब्रह्मज्ञानी असून सुद्धा सांदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये राहून विनम्रपणे गुरुची सेवा करणारा आज्ञाधारी विद्यार्थी श्रीकृष्ण पाहिजे. आज गरीब परिस्थितीमध्ये असलेला आपला मित्र सुदाम्याला पाहून त्याला कडकडून मिठी मारून रडणारा आणि मोठ्या मनानं द्वारकेच्या सिंहासनावरती बसवणारा सच्चा मित्र श्रीकृष्ण पाहिजे. आज आया बहिणींच्या पदराला हात घालून त्यांच्यावर बलात्कार करू पाहणाऱ्या नराधमांचे हात कलम करण्यासाठी द्रौपदीचा रक्षण करता श्रीकृष्ण पाहिजे. आज आयुष्याच्या रणांगणात, परिस्थितीच्या कुरुक्षेत्रात लढणाऱ्या, संघर्ष करणाऱ्या तरुण अशा अर्जुनांना जीवनाची भगवद्गीता सांगणारा मार्गदर्शक श्रीकृष्ण पाहिजेत. असा श्रीकृष्ण आपल्या सर्वांमध्ये प्रकट व्हावा हीच आपल्याला विनंती. जय श्रीकृष्ण.